नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मराठी पत्रकार दिनानिमित्ताने आरोग्य शिबिराचे आयोजन संपन्न. अस्तित्व फाउंडेशनचं मोलाचे सहकार्य. मराठी पत्रकार दिनाचे औचित्य साधून भिवंडी पत्रकार महासंघाने भिवंडी पंचायत समितीच्या दालना अस्तित्व फाउंडेशनच्या सहकार्याने भव्य दिव्य असं आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर आरोग्य शिबिराचं उद्घाटन ठाणे जिल्ह्यातील ज्येष्ठ पत्रकार तुषार राजे व दैनिक स्वराज्य तोरणचे संपादक किशोर पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमानिमित्ताने बोलताना ज्येष्ठ पत्रकार तुषार राजे यांनी भविष्यातील पत्रकारितेबद्दल मोठे भाष्य केलं आहे. आपल्या मार्गदर्शनपर भाषणात बोलताना तुषार राजेंनी सांगितले की भविष्यात दैनिक व साप्ताहिक वृत्तपत्र हे नामशेष होण्याच्या मार्गावर आहे व ग्रामीण भागातील जे पत्रकार आहेत त्यांच्याबाबत येणाऱ्या काळात मोठे संकट उभे ठाकणार आहे. शहरी पत्रकार व ग्रामीण पत्रकार यांच्यामधील समस्या ह्या वेगवेगळ्या आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात पत्रकारांनी आपल्या उदरनिर्वाहासाठी आपली साधने उपलब्ध करावी, अन्यथा येणारा काळ हा ग्रामीण पत्रकारांसाठी खूप मोठी अडचणीचा होऊ. सदर कार्यक्रमासाठी खास करून कुसुमताई देशमुख, अफसर खान, राजन काबाडी, शिवाजी राऊत, दीपक हिरे, राजेश दळवी धमने, विनोद पाटील, दीपक देशमुख अशा अनेक ग्रामीण भागातील पत्रकारांनी मेहनत घेतली. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन ज्येष्ठ पत्रकार राजन काबाडी यांनी केले. IndiaNews28 साठी भिवंडी मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.